16 लाखांच्या 8 क्विंटल बियाण्यासह 19 लाखांचा माल जप्त. प्रतिबंधित STBT बियाणे असल्याचा संशय. खासगी बसमधून बियाणे उतरवले, कार ताब्यात, आरोपी फरार. बियाणे तस्करीचे मोठे रॅकेट. राष्ट्रीय महामार्गावरील सर्व्हिस रोड दरम्यान मूर्तिजापूर पोलीस व कृषी विभागाच्या संयुक्त कारवाई करीत एका मालवाहू वाहनात संशयास्पद पोती भरलेली आढळून आली. अधिक चौकशीत ते कपाशीचे बियाणे असल्याचे निष्पन्न झाले. या बियाण्याची बाजारामध्ये जवळपास 16 लाख रुपये किंमत असल्याची माहिती आहे. तर कार आणि मालवाहूसह 19 लाख रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई 30 मे रोजी दुपारी 3 वाजेच्या दरम्यान करण्यात आली. पोलिसांच्या म्हणण्यानुसार शुक्रवारी 4 वाजेच्या दरम्यान पोलिसांना एका मिनी मालवाहू वाहन क्रमांक MH 20 AT 8048 यामध्ये काही प्लास्टिकची पोती भरलेली दिसून आली. वाहन चालकाची अधिक चौकशी केली असता यामध्ये रासायनिक खताची पोती असल्याचे सांगितले. पोलिसांचा संशय बळावल्याने पोती तपासली व त्यामध्ये कापसाचे खुले बियाणे आढळून आले. हे बियाणे 17 प्लास्टिक पोत्यात भरलेले होते. तर सदर बियाणे हे अकोल्यावरून आलेल्या एका खासगी लक्झरी बस क्रमांक MP 09 DW 4144 यामधून राष्ट्रीय महामार्गावरील मूर्तिजापूरकडे येणाऱ्या बायपास सर्व्हिस रोडवर उतरून मूर्तिजापूर येथील एका व्यापाऱ्यास सुपूर्द करण्यासाठी एका मिनी मालवाहू वाहनात भरण्यात आले होते. परंतु वेळीच कारवाई करून बियाणे जप्त करण्यात आले. हे बियाणे तस्कर मागे मोठे रॅकेट असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तर सदर बियाणे हे प्रतिबंधित चोरबीटी STBT बियाणे असल्याचा संशय असून या बियाणे मूर्तिजापूर तालुक्यात विक्रीसाठी आणण्यात आले होते. तर या बियाण्यांना मान्यता नसून याची अव्वाच्या सव्वा किमतीत शेतकऱ्यांच्या माथी मारल्या जाते. सदर बियाण्याच्या कपाशीत तणनाशकाची फवारणी करता येत असल्याने हे बियाणे तणाविरहित असल्याने अनेक शेतकऱ्यांचा कल या बियाण्याकडे असल्याची माहिती आहे. तर सदर कारवाई सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गजानन थाटे, नंदकिशोर टिकार, पोलीस हवालदार सचिन वैराळे, पोलीस शिपाई पवन बोचरे, नामदेव आडे, पवन बोडखे व कृषी अधिकारी विठ्ठल गोरे यांच्या सहकार्याने केली आहे. क्वालिटी कंट्रोल टीम येण्याची वाट पाहत वृत्त लिहेपर्यंत शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. तर ती कार नेमकी होती कोणाची? सदर बियाणे मालवाहू वाहनात टाकत असतानाच घटनास्थळी एका काळ्या रंगाची वॅगनार कार उभी होती आणि ही कार बियाणे घेण्यासाठी आली असल्याची माहिती मालवाहूचा चालक नितेश काशीराम प्रधान याने माध्यमांशी बोलताना दिली. मालवाहू भाड्याने पाहिजे, आम्ही मूर्तिजापूर येथील असून काही खताची पोती शहरात आणायची आहे असे सांगून कारमधील 2 व्यक्तींशी 400 रुपये भाडे ठरले होते आणि पोलिसांनी गाडी पोलीस स्टेशनला घेऊन जा व आम्ही कार घेऊन तुझ्या मागे येतो, परंतु कार घेऊन पोलीस आलेच नसल्याने पोलीसच संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत.
चोर सोडून गाडी भाड्याने घेऊन गेलेल्या मालवाहू चालकाचा काहीच दोष नसताना या प्रकरणी त्यालाच पोलिसांनी आरोपी केले आहे. या दरम्यान बियाणे खाली गेलेली खासगी बसही पोलिसांनी पुढे जाऊ दिली नाही आणि वॅगनार कार क्रमांक MH 27 AR 3977 पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. तरी कारमधील संशयित गायब झाला आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha news, Murtijapur.
30 मे 2025 रोजी 3:30 ते 4 दरम्यान मूर्तिजापूर येथे संशयित बियाणे आढळून आले.
एक मिनिट, एक एक.
त्याचं पोलीस तसेच कृषी विभागाच्या माध्यमातून हस्तगत करून पोलीस स्टेशनला आणण्यात आले. संशयित बियाणे हे कापसाचे HTBT असल्याचा संशय आहे. जवळपास जप्त झालेलं बियाणं हे 8 क्विंटलच्या जवळपास असून त्याची अंदाजित रक्कम 15 ते 16 लाख रुपयाच्या दरम्यान आहे. आता HTBT बियाणे हे शिफारसीत बियाणं नसून शेतकऱ्यांनी पेरणी केल्यास हे त्या ठिकाणी उगवण किंवा उत्पादन क्षम त्या ठिकाणी चांगलं राहणार नाही. त्यामुळे जे शेतकरी कपाशी बियाणे पेरण्यासाठी इच्छुक आहेत त्या शेतकऱ्यांनी अधिकृत कृषी सेवा केंद्रावरून पक्के बिल घेऊन बीटीचे बियाणे खरेदी करावे व लागवड करावी.
साहेब, असाच प्रकार तालुक्यात सुरू आहे. काय?
ज्या लोकांना असं, शेतकरी बांधवांना असा संशय आहे की असं बियाणं मूर्तिजापूर तालुक्यामध्ये विक्री होत असेल तर त्याबाबतची माहिती कृषी विभागाला किंवा पोलीस स्टेशनला दिली तर त्या बियाण्यावर कारवाई केल्या.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.